नमस्कार मित्रांनो, मी किशोर बोराटे. मित्रांनो, मराठी भाषा गौरव दिनाला एक महिना पूर्ण होत नाही तोच मुंबईमध्ये मराठी भाषेचा आणि मराठी माणसांचा एअरटेलच्या महिला कर्मचाऱ्याकडून अपमान करण्यात आलेला आहे. मराठीचा आग्रह धरणाऱ्या ग्राहकाला उलटसुलट उत्तरं देऊन तू काय महाराष्ट्र खरेदी केलास का, हे अशा पद्धतीची भाषा वापरण्यात आलेली आहे आणि हे असे प्रकार वारंवार घडत आहेत. गेल्या विधानसभा निवडणुकीच्या नंतर मुंबई आणि उपनगरामध्ये अनेकदा परप्रांतीयांच्याकडून मराठी माणसांच्यावर हल्ले हल्ल्याचे प्रकार घडलेले आहेत. त्याचबरोबर मराठी भाषेला आव्हान देण्याचाही प्रयत्न केला गेलेला आहे. मराठी भाषा गौरव दिनाच्या वेळी महाराष्ट्र सरकार मराठीसाठी वेगवेगळ्या घोषणा करतं. मराठीचा आग्रह धरू, व्यवहारामध्ये मराठी भाषेचा वापर जास्तीत जास्त करू, सरकारी आस्थापनामध्ये मराठी भाषा कंपल्सरी करू आणि त्याचबरोबर शाळेमध्ये सुद्धा मराठी विषय सक्तीचा करू वगैरे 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 हे सगळ्या घोषणा केल्या जातात. आणि ह्या सगळ्या गोष्टींना एक महिना होत नाही तोपर्यंत तिथेच मुंबईमध्ये मराठी भाषेला आव्हान देण्याचे प्रकार घडतात. पण हे प्रकार पहिल्यांदा घडलेत का? नाही घडलेले. आत्ता थोड्या वेळापूर्वी मी वाचलं, पुण्यामध्ये कुठल्या तरी डीमार्टच्या कर्मचाऱ्याकडून पण हा असाच प्रकार झाला, मराठी बोलण्याला नकार देण्यात आला. बरं, विषय असा येतो की जर समजा आम्ही मराठी लोकं जर समजा समोरच्या व्यक्तीला जर मराठी येत नसेल आणि तो हिंदीत बोलत असेल तर आम्ही हिंदी बोलतो. हिंदी ही काय मराठी माणसाची भाषा नाही आहे, ना ही राष्ट्रभाषा आहे, तरीसुद्धा एक व्यवहाराची भाषा आहे, व्यावहारिक भाषा, प्रोफेशनल लँग्वेज म्हणून तिला मान्यता देण्यात आलेली आहे. आणि आम्ही जर समजा एखाद्या व्यक्तीला पुढच्या हिंदी भाषिक असेल कुणी आणि त्याला जर समजा मराठी येत नसेल तर आम्ही हिंदी बोलतो. मग जर समजा आम्ही तुमच्या भाषेमध्ये संवाद साधत असतो तर तुम्हाला मराठी भाषेमध्ये संवाद साधायला काय अडचण आहे? बरं, तुम्हाला येत नसेल तर हरकत नाही, पण असं नाही आहे की हिंदी आणि मराठी भाषेमध्ये फार फरक आहे. दोन्हीही लिपी देवनागरीच आहेत, त्यामुळं मराठी बोलायला नाही आलं तरी मराठी समजतं. आणि तुम्ही जर समजा आज जन्मापासून काही लोकं इथं मराठी इथं महाराष्ट्रामध्ये राहत आहेत, मग एवढ्या जन्मापासून जर तुम्ही इथं मा महाराष्ट्रामध्ये राहत असाल, काहींचा जन्म महाराष्ट्रामध्ये झालेला आहे, तरीसुद्धा जर तुम्हाला मराठी बोलता येत नसेल तर हा तुमचा दोष आहे, हे तुमचं अज्ञानपण आहे आणि हे मराठी माणसांना कुठपर्यंत सहन करायचं? तर मित्रांनो, तिसरा डोळा या चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो आणि आज आपण खास याच विषयावर बोलणार आहोत. आम्ही मराठी लोकं जर समजा पाण्यासारखं प्रत्येक ठिकाणी मिसळून जात असेल, म्हणजे बाबा पुढचा इतर कुठलाही ब भाषिक असला तर आम्ही त्याच्या भाषेमध्ये बोलायचा प्रयत्न करतो. आम्हाला अगदी तुमच्यासारखं शुद्ध हिंदी नाही येत तरीसुद्धा आम्ही आमच्या मोडक्या तोडक्या हिंदीमध्ये आम्ही संवाद साधायचा प्रयत्न करतो आणि आम्ही त्या हिंदी भाषेची सुद्धा आदर करतो. मराठी माणूस हिंदी भाषेचा आदर करतो म्हणूनच इथं बॉलिवूड रुजलं गेलं आहे आणि एवढं बॉलिवूडचे पिक्चर, हिंदी चित्रपटसृष्टी म एवढी पुढं आली, ह्याच्यामध्ये मराठी माणसाचा सिंहाचा वाटा आहे.
आजही मराठी माणूस हिंदी चित्रपटांना गर्दी करतो. मग आम्ही जर समजा त्या भाषेचा आदर करत असू, त्या लोकांचा आदर करत असू, त्या कलाकारांचा आदर करत असू, तर तुम्हाला आदर करायला काय बिघडतंय? महाराष्ट्र खरेदी केलाय का? हे भाषा तुमच्या तोंडी शोभत नाही आहे, कारण तुम्ही आज त्या भागातून, तुमच्या भागातून इथे आलेलं आहे, पोट भरण्यासाठी आलेलं आहे. आमच्या हरकत नाही, तुम्ही या, पोट भरा, तुमचे व्यवसाय करा, नोकऱ्या करा, हरकत नाही आहे. परंतु इथे येऊन ह्या भाषेचा अपमान करणं, या लोकांचा अपमान करणं, हे अधिकार तुम्हाला कुणी कुणी दिलेत? आणि गेल्या काही महिन्यामध्ये एवढ्या वेळा मराठी लोकांच्यावर हल्ले झालेले आहेत किंवा मराठी भाषा बोलण्यावरून वाद झालेले आहेत, याच्यासाठी काही कायदा नाही आहे का? म्हणजे फेब्रुवारीमध्ये मराठी भाषा गौरव दिन जवळ आला की मग शासनाला मराठीचा उमाळा येतो, मग त्यावेळेला शासनानेही जाहीर करावं की बाबा असे प्रकार ज्या ठिकाणी घडतात त्या ठिकाणी तुम्ही काय कारवाई करता. बरं, अशा गा प्रकार ज्या ठिकाणी घडतात तिथे कुठे ना कुठेतरी मनसे पदाधिकारी जातात, तिथे गोंधळ होतो, भांडणं होतात, कुठेतरी चार कानाखाली त्यांना फटकवले जातं आणि त्यांचं माफीनामा घेऊन लिहून घेतला जातो आणि विषय संपला. म्हणजे मनसेनं माफी मागा माफीनामा लिहून घेतला म्हणजे विषय संपतो का? आणि जर संपत असता तर मग पुढे हे प्रकार का घडतात वारंवार? हे मनसेचे पदाधिकारीसुद्धा तिथे जातात, माफीनामा घेतला की ते सगळीकडं मीडियामध्ये फिरवतात की त्यांनी माफी मागितली, माफीनामा घेतला आम्ही. परंतु असे किती माफीनामे घेतले तुम्ही? बरं, एवढे माफीनामे घेऊन सुद्धा हे प्रकार थांबलेत का? हे हे ठीक आहे, तुम्ही भाषेसाठी संस्कृतीसाठी धावून जाताय वगैरे, हे सगळ्या गोष्टी ठीक आहेत, पण यासाठी जोपर्यंत कायदेशीर शिक्षा होत नाही तोपर्यंत ह्या लो लोकांच्या म्हणजे डोक्यामध्ये फरक पडणार नाही आहे. दरवेळेला कुठे ना कुठेतरी हे आव्हान दिलं जातं, भाषेला दिलं जातं, माणसांना दिलं जातं, मराठी माणसांना. दरवेळेला हे मराठी माणसांनी का सहन करायचं? पण ह्या अशा ज्या घटना घडतात ह्याच्यामध्ये ह्या लोकांच्यावर गुन्हे दाखल का होत नाही आहेत, ह्यांच्यावर कारवाई का होत नाही आहे? म्हणजे अगोदर अपमान करायचा आणि नंतर माफी मागायची आणि विषय संपवायचा, ही पद्धतच रूढ झाली आहे ना आता. म्हणजे तुम्ही काहीही बोला, काही मराठीचा अपमान करा, मराठी माणसांचा अपमान करा, भाषेचा अपमान करा आणि माफी मागून मोकळं व्हा, झालं. मग ते पण शांत, हे पण शांत, पुढचा प्रकार घडत नाही तोपर्यंत सगळे शांत. या अशा लोकांच्यावर कायदेशीर कारवाई व्हायला हवी. हे असे प्रकार उघडकीस आले की मग तिथं एका कोण राजकीय पक्षाचे पदाधिकारी जातात, तिथे काय थोडासा गोंधळ होतो, माफीनामा आला की परत शांत, परत दोन चार आठवड्यांनी महिन्यांनी असे प्रकार परत घडतात. यांची हिंमत का होते? कारण यांच्यावर कायदेशीर कारवाई होत नाही आहे. कायदेशीर कारवाई होत नसल्यामुळे यांची हिंमत होते अशी. आणि मग आता असं काय बो विषय आपण व्हिडिओ बनवला की आपलीच लोकं आणखीन आपल्यावर टीका करायला मोकळी. म्हणजे कुठंतरी आम्ही मराठी म्हणून ज्या वेळेला पुढे येतो तेव्हा आम्हाला आडवी येणारी सुद्धा मराठीच लोकं असतात. म्हणजे भैयाजी जोशी ज्या वेळेला बोलले, त्यांनी जे मध्ये वादग्रस्त वक्तव्य केलं आणि त्याच्यानंतर गोंधळ झाल्यावर परत ते बॅकफुटवर आले, त्यावेळेलाही काही मराठी लोकांनी पोस्ट टाकल्या होत्या की कशाला पाहिजे मराठी. म्हणजे मराठी लोकांना सुद्धा मराठीचं काही पडलेलं नाही आहे. अशी सुद्धा काही लोकं आहेत की ज्यांना म्हणजे असे काही समजा व्हिडिओ बनवला किंवा मराठीविषयी एखादी पोस्ट टाकली तर आपलीच लोकं आणखीन आपली खेचायला टपलेली असतात. हे बाहेरचे तर बाजूलाच राहतात, पण आपलीच लोकं आपल्याला मांजरासारखी आडवी जातात. म्हणजे ग बघा, दुर्दैव कसं आहे की ज्या वेळेला आम्ही मराठी म्हणून भूमिका घ्यायला पुढे येतो तेव्हा आम्हाला आडवे येणारे मराठीच असतात. ज्या वेळेला हिंदू म्हणून आम्ही एखादी भूमिका घ्यायला पुढे येतो तेव्हा आम्हाला आडवे येणारे हिंदूच असतात. काय दुर्दैव आहे खरंच, हे फार मोठं दुर्दैव आहे. म्हणजे अगदी मला आठवतंय, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे एका मुलाखतीमध्ये बोलले होते की छत्रपती शिवाजी महाराजांना दोनशेपेक्षा जास्त लढाया ह्या मराठ्यांच्याच विरुद्ध लढाव्या लागल्या आणि त्या लढाया जर महाराजांच्या वाचल्या असत्या, त्या लढाईमध्ये जी महाराजांची शक्ती गेली, ताकद वा जी गेली वायाला आपल्याच लोकांच्या बरोबर लढण्यात, वेळ आणि वेळ, पैसा, ताकद ही जर वाचली असती तर महाराजांनी अख्ख्या हिंदुस्थानवर भगवा फडकवला असता. परंतु प्रत्येक ठिकाणी काय होतं की आपण कुठली तरी एक मराठी म्हणून भूमिका घ्यायला पुढे येतो किंवा हिंदू म्हणून भूमिका घ्यायला पुढे येतो ना, त्यावेळेला आपलीच लोकं आपल्याला आडवी येतात. म्हणजे भैयाजी जोशी बोलल्यानंतर सुद्धा आपलेच लोकांनी अनेक अनेकांनी पोस्ट टाकल्या होत्या हिंदीच्या बाजूनं किंवा भैयाजी जोशींच्या बाजूनं, आणि असे काही प्रकार घडतात त्यावेळेला सुद्धा आपलीच लोकं पुढे येतात, मांजरासारखी आडवी जातात. म्हणजे खरं तर आपल्या भाषेचा, संस्कृतीचा अपमान केला म्हणून कायदेशीर कारवाई ह्यांच्यावर व्हायला पाहिजे. असं काय प्रोव्हिजन आहे का नाही कायद्यात मला तरी काय कल्पना नाही आहे, पण असेल तर मग अशा लोकांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करायला पाहिजेत. यांचे माफीना माफीनामे घेऊन प्रश्न सुटत नाही हो. आतापर्यंत शिवसेना मनसेवाल्यांच्याकडे किती जणांचे माफीनामे पडलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी असं काय गोंधळ झाला की मनसेचे पदाधिकारी जातात आणि माफीनामा घेऊन येतात. करायचं काय ह्या माफीनाम्यांचं? म्हणजे इथल्या लोकांशी तुम्ही उर्मटपणे वागायचं, तुम्ही येता येतं नोकरी धंद्यासाठी, व्यवसायासाठी येता या, तुम्ही सगळं करा, पण उर्मटपणा कशाला दाखवताय? इथल्या संस्कृतीला किंवा इथल्या मराठी भाषेला, मराठी माणसांना आव्हान का देताय तुम्ही? आणि वारंवार हे प्रकार म्हणजे घडतायत, ते का घडतायत मला कळना की म्हणजे का बाबा जाणून बुजून केले जात आहेत हे प्रकार, म्हणजे जाणून बुजून मराठी माणसाला भडकवण्याचे उद्योग केले जातात का, हे एकदा बा म्हणजे चौकशी करून बघायला पाहिजे. कारण हे अलीकडे वारंवार हे प्रकार घडतायत, ह्यांच्यावर जोपर्यंत कायदेशीर कारवाई होत नाही आणि त्या जे आस्थापना आहे त्या आस्थापनेवर सुद्धा का मालकावर सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे की तुझ्या समजा दुकानामध्ये जर कुठला तुझा कर्मचारी जर एखादा मराठी भाषेला किंवा मराठी माणसांना आव्हान देत असेल आणि तू त्याला जर पाठीशी घालत असतील तर त्या आस्थापनावरही कारवाई व्हायला पाहिजे. कारण हे प्रकार थांबायलाच तयार नाही आहेत, थांबायलाच तयार नाहीत. म्हणजे हे जर लोन आता पुण्यापर्यंत पसरत चाललं असलं तर मग हे फार अवघड आहे, फार अवघड होऊन बसणार आहे हे. हे असे प्रकार वारंवार घडत आहेत. शासनाला हात जोडून विनंती आहे की या संदर्भामध्ये काहीतरी कठोर कायदा करा आणि जर असेल कायदा तर राबवा तो.
कारण महाराष्ट्रामध्ये मराठी माणसांची गळचेपी नको आहे. म्हणजे शासनाचं प्रेम फक्त फेब्रुवारीपुरतं उफाळून यायला नको आहे एका मराठी भाषा गौरव दिनापुरतं. म्हणजे आता हा दोन दिवसापूर्वी हा प्रकार घडलेला आहे, पण किमान इथून पुढं तरी असे प्रकार घडू नयेत यासाठी शासनाकडून कारवाई होणं गरजेचं आहे आणि ती अपेक्षित आहे. मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे लाईक करा आणि तिसरा डोळा ह्या चॅनलला ऑल पर्यायावर टिकमार्क करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.